हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय? झालं का तुमचं चहा पाणी जेवण? आमचं तर अजून काहीच नाही करायचंय आम्हाला चहा पाणी जेवण. बसलोय दोघी बहिणी बहिणी, आताच लेकरं गेली शाळेतनी, म्हणजे आताच नाही बरं का, वाढवळ झालं गेले ती, या नऊ वाजता जाते ती, पिया पण जाते नऊ वाजता, पियाचं बी आवरलं गेली. पूनमताईनं सकाळी स्वयंपाक हे केला, पूनमताईकडे स्वयंपाक असतो भाऊ बहिणीनं, माझ्याकडे बाकीचं काम असतं. मी पण आता झाडून हे काढून बसलेले आहे, तर मला धुवायचंय, धुणं भांडी करायचंय, पण त्या आधी म्हणलं की थोडंसं खावावं काहीतरी आणि मग करावं. ती तिला सांगा जरा कुणीतरी समजून चार गोष्टी. हो का, फुलपत्र्याने माती खाती, हे काय ते वाट्याने माती खाती बाई. आ
आओ आओ जानम, प्यार का है ये मौसम,
टिकटॉक टिकटॉक
आओ आओ जानम,
माती खाल्ल्या तोंड बघा.
प्यार का है ये मौसम.
काय ह्याला सांगावं, कसं हिला सांगावं, माझी मलाच कळा नाही भावा बहिणीनं. इतकं माती खाणं असतंय कुठं, खावं की माणसाने प्रमाणात खावं, प्रमाण सोडूनच सारखी चगळत बसते ती माती. मातीनं काय होतं, अंगातलं रक्त जे असतं ना, हे रक्त सगळं कमी होतं अंगात, असं होतं. चला आजचा काय बेत बनवलाय, काय बेत बनवलाय का तू? वांग बटाट चपाती, आज चपाती बनवली कारण की बाजरीचं पीठ आणलं होतं दळून, बाजरी संपली. काय बारका खरबाळ आहे का भावा बहिणींना? कुटुंब मोठं आहे पूनमताईचं, त्यामुळे स्वयंपाक जास्त करावं लागतो. खाती पिती तोंड आहे ती लेकरा बाळांची. त्यात बऱ्याच काय जणींना लय प्रॉब्लेम आहे बरं का लेकरा बाळांनी खाल्लेलं, तर मला त्याच्या विषयावर बी थोडंसं बोलायचं बरं का, कारण की माझ्या आयडीवरती कमेंट आलेली होती. काय नाव आहे का त्या बाईचं?
भाभी.
भाभी.
तिची चिन चिंबावली खालनं वरनं चांदी केली तिची.
भाभी भाभीवर दोन शब्द बोलणार आहे आपण.
भाभी. भाभी भाभी म्हणून घेत असेल आता काय बोलली होती.
कुणाच्या बी लेकरांना बोलल्या भाऊ बहिणींनो राग येणारच, शंभर टक्के राग येणार. आता मला सांगा, पिया शाळेमध्ये जाती, नऊला शाळेत जाती, घरनं डबा काय नेती, एखादी चपाती भाजी काय नेत असेल किंवा भाकरी असेल तर अर्धीशे भाकरी भाजी जी काय असेल ती घेऊन जात असेल शाळेत. आता आता पिया आहे दहावीला, आठवीपर्यंतच भात असतो शाळेमध्ये, दहावीला दहावीच्या मुलांना भात नसतो. तरी पण ज्यांनी डबा ही नाही का ना आणलेलं, ती तुम्हाला सांगते जी आठवीच्या मुलांसाठी भात बनवलेला असतो ना, ती मुलं घेते ती खात्यात. मग कधी कधी पिया भात खात असते, कधी कधी आवारलं तर डबा घेऊन जात असते. मग आता शाळेत ना आल्यानंतर ना लेकरांना कुठल्या बी भूक लागते.
तुम्हाला सुद्धा जे बोलतात का नाही त्यांना सुद्धा लेकरं आहे ती. तुमची जर लेकरं शाळेतून आली तर तुम्ही तुम्हाला सांगते गलासभर लेकराला दूध देत असाल, फळं देत असाल खायला, नाही तर म्हणलं तर तुम्हाला सांगते जे काय असेल ते चार वाजता पाच वाजताचा शाळेतून लेकरं आल्यानंतर नाश्ता बनवून देत असाल, कुणी मॅगी बनवून देत असेल, कुणी पोहे बनवून देत देत असेल, कुणी उपमा बनवून देत असेल. प्रत्येक ज्या त्याच्या लेकरांना जी ती आपली आई आहे ती बनवून देत असतात. तसं आपल्या गावाकडं कसं असतं लेकरांना माहिती आहे का, जे सकाळी अन्नपाणी केलेलं असतं लेकरांना, म्हणजे जे सगळ्यांसाठी जे खायला केलेलं असतं ना अन्नपाणी, त्यातलं सकाळचं शिल्लक राहिलेलं असतं. मग ती लेकरं शाळेतून आल्यानंतर ना भूक लागते, बसते ती खायला, खाते ती. अरे त्यांच्या पोटाला लागतं तेवढं खात्यात ना. आणि प्रत्येक मुलांची जी आई बाप आहेत का नाही त्या लेकरांना खाया खाया पियासाठी काम कष्ट करते, ज्या त्याच्या पद्धतीने जी ती काम कष्ट करून लेकरा बाळांना खाया पिया घालते. पण बोलणार नाही ना, नुसती जीभ उचलायची आणि लावायची टाळ्याला. जणू काय बया तुम्ही जर एवढं दान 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 जर करत असता, दान धर्म किंवा देत घेत असता तर तुम्ही टोकलेले गोष्ट वेगळी आहे. पण ती जी समृद्धी आहे ना ती तिची लेकरं सांभाळायला खाऊ पिऊ घालती, काम कष्ट करते, रात्रंदिवसा कष्ट करते, ती मशीनवरती काम करते, चार दोन व्हिडिओ बनवते सोशल मीडियावरती, तिच्या लेकरांसाठी कमावती, आणती, भरभक्कम बाजार आणती, करती घालती, तिची लेकरं खाते ती. तुम्ही सोशल मीडियावरती आता तुम्हाला सांगते पूनम ताईचं झालं आणि माझा विषय झाला, आम्ही सोशल मीडियावरती आहे. नाही त्या पद्धतीनं लोक बोलतात, नाही त्या पद्धतीनं लोक बोलतात. पण आम्ही काय म्हणतो माहिती आहे का, मी तर मी स्वतः माझं वैयक्तिक माझं काय सांगते माहिती आहे का, मी स्वतः काय म्हणते, त्याला जाऊ द्या कुठे ह्यांच्या नादी लागायचंय, आपण आपलं जे काम आहे आपण काम करत राहायचं. आणि तसं बी प्रामाणिकपणाने जी ती माणूस काम करत जर पुढे जात असेल ना तर त्याला मागं खेचणारे अनेक लोक येत असतात आणि येत्यात तीच लय लोक येतात ती, पण त्यांच्याकडे आपलं दुर्लक्ष जाऊन आपल्याला आपल्या जीवनाची प्रगती करायची, आपल्याला आपल्या जीवनात पुढे जायचंय, आपल्याला यशस्वी ठरायचंय. आणि तुम्हाला सांगते जी चार पैशाचं जे आपलं काम आहे आपल्याला काम करत राहायचं. ह्या दृष्टिकोनातून मी माझं काम करत राहते. कुणी जरी काय बोललं ना, जेवढं कमेंटमधून जेवढं मला उत्तर देता येईल ना एवढं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करते, त्यानंतर मी विषय सोडून देते. पण आज तुम्ही लेकरांवरती बो बोलता, तुम्ही लेकरांवरती बोलायला कुणी तुम्हाला अधिकार दिला? आता काय पियाला काय म्हणे की बाबा जेव्हा बघाल तेव्हा छोटा छोटा आव्या खातच बसलेला असतो आणि दाढी मिशा कर. आता दाढी मिशा तुमच्या मुलींना तुम्ही दाढी मिशा करायला लावता का सांगा मला तुम्ही? तुम्हाला पण मुली असतीलच ना का नाही? त्या जी बो जी कुणी बोलली ना भाभी का काय तिचं नाव आहे ना बाई, तुला पण लेकरं बाळ असतीलच की. भाऊ बहिणींना त्यांना हाकाला गुलाबाची फुलं ही खात होती, पण तिथं लावले तिला ती गेली कुठं घरात हाक मारले तर काय आले नाही. तर प्रत्येक आई बापाला आहे का नाही आपलं लेकरू आपरूक असतं आणि प्रत्येक आई बाप आहेत का नाही आपल्या मुलांसाठी काम कष्ट करूनच कमवून आणत असते ते घालत असते ती. तर कुणाच्या बी लेकरांना आहे ना काही पण बोलत जाऊ नका तुम्ही, पहिली गोष्ट तर. कारण की कसं आहे माहिती आहे, आपण जर दुसऱ्याच्या लेकरांना बोलतोय ना तर तिथं आहे ना ते आपली लेकरं आठवत जावा की आपल्याला सुद्धा लेकरं बाळ आहे ते, तर आपण दुसऱ्याच्या लेकरांना काय बोललं पाहिजे काय नाही बोललं पाहिजे.
आता मी सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवते तर मला सुद्धा लय बोलते ती. मला तर कुठं त्या मेहुण्याविषयीच बोलते ती, कुठं त्या लेकराविषयीच बोलते ती, कुठे ह्याच्याविषयीच बोलतात, कुठं त्याच्याविषयीच बोलतात. पण मी काय म्हणते माहिती आहे, चला जाऊ द्या, आपण व्हिडिओ बनवतोय, आपण आपलं काम करतोय, कुठे ह्यांच्या नादी लागत बसायचंय असं मी बोलते. मी काय जास्त लक्ष देत नाही. जेवढं कमेंटमधून मला रिप्लाय देता येईल एवढं मी रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते, मी रिप्लाय पण देत असते. आता काय जणींचं असं बी म्हणणं आहे बरं का की बहिणीचा नवरा गळ्यात अडकून बसली असं म्हणणं आहे मला काही जणींचं. म्हणजे जी मी माझं मंगळसूत्र ही जे घातलेलं आहे ना, तर त्यांचं असं म्हणणं आहे की मी बहिणींचं मंग माझ्या बहिणीचं मंगळसूत्र ही घातलेलं आहे आणि बहिणीचा नवरा गळ्यात अडकून बसलेला आहे. तर माझं मला असं म्हणायचं, जी माझ्याविषयी जे असं विचार करतात ना त्यांच्या फॅमिलीमधून नेमक्या अशा गोष्टी होत असतील, त्यामुळं त्यांना दुसऱ्यांचं बी दुसरे बी असेच असतील असं वाटतंय बरं का मला. कारण की समोरचा माणूस कसा असतो ना त्यावरती अवलंबून असतात काही गोष्टी. आणि जे दुसऱ्याला बोलतो ना तर नक्कीच ह्या गोष्टी त्याच्या फॅमिलीमधून होत असतात, म्हणून ते दुसऱ्याला बी म्हणजे दुसऱ्याचे बी असं वाटतं की बाबा ह्यांच्या फॅमिलीमध्ये सुद्धा कसंच असेल. मी अनेक वेळा मी वारंवार माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून हे सांगायचा मी उद्देश केलेला आहे की बाबा मी मला समजत नव्हतं असं माझ्या मेहुण्यानं मला आणि माझ्या बहिणीकडं मी असती, मेहुण्याकडं माझ्या बहिणीकडं मला समजत नव्हतं, अपूर्वाच्या वयाची होती. तुम्हाला सांगते आता लग्न झालंय, माझी भरपूर अशी तब्येत वाढल्या गेलेली आहे, तब्येत दिसती सगळं होतं, म्हणून मी जास्त असं तुम्हाला वाटतं की लय वय आहे माझं नाही असं झालं तसं झालं, तर तुम्ही मला पन्नास वर्षाची समजा. पण मेहुणा मेहुणीचं नातं फक्त चेष्टा मस्करीसाठी, आणि तुम्हाला सांगते एकमेकाचा नवरा बायको करून घ्या पुरतंच नसतं. नातं जर जपलं तर लय मोठं असतं. आता तुम्हाला सांगते मदंतरी जी आमची भांडणं झाली होती का नाही, ह्या भांडण्यावरनं जर मी काय गोष्टी अशा बोलायला गेली तर मला म्हणतात की हा तू नको सांगू, तू नको शिकू. ज्या टायमाला आता तू म्हणते मो बापाचं कर्तव्य ज्यावेळेस सांगते की बाप मोठा मेहुणा हे बापाप्रमाणे असतो, तर गेल्या वेळेस भांडणं झाली ही भांडणाचा प्रकारच झाला नसता. तर प्रत्येकाच्या डोक्यात काही ना काहीतरी राग असतो आणि त्या रागाच्या भडाक्यात आहे ना काही ना काहीतरी गोष्टी होऊन जातात माहितीये का. पण एक एकदा झालं म्हणून ती कायम आणि बारमाही होत नसतं. ह्या पण गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जे मला काही लोक जे बोलतात ना, काही लोक बोलतात त्यांच्याविषयी मला बोलायचं आहे. आणि जे माझी चांगली भाऊ बहीण कमेंट करतात का नाही त्यांचं तर मी मनापासून धन्यवादच म्हणत असती. आणि मी चांगल्या कमेंटविषयी पण नक्कीच बोलणार आहे, खरंच व्हिडिओमध्ये पण त्यांचा पण उल्लेख करणार आहे. कारण की तशी बी मला भाऊ बहीण सांगत असतात की योगिता तू नको टेन्शन घेऊ, तुझं तू काम करत राहा, आम्ही तुला सपोर्ट करतोय. तर भावा बहिणी सपोर्ट करणारे तर करतच राहते, ती बोलणारे पण बोलत राहते ती. मला आजपर्यंत बोलला त्या त्याच्याविषयी मला काय एवढं नव्हतं बरं का बोलायचं, जाऊ द्या मरू द्या मी ती विषय सोडून. पण तुम्ही आज आहे ना लेकरांविषयी बोलता, तर त्या पिया पिया तुम्हाला सांगते शाळेतून येऊन जेवण करत बसली.
आणि आमचा व्हिडिओ कसं असतात माहिती आहे का, जेवण करताना हे करताना आमचं जे डेली ब्लॉग आहे ब्लॉग आहे ते आम्ही बनवत राहतो आमचे व्हिडिओ. पण त्यात विषय काय माहिती आहे का, आपली शेजा पाजारी, परत तुम्हाला सांगते आपली घरची माणसं हे असतात का नाही, घरच्या माणसाला आपली जी नातेवाईक असतात ना, नातेवाईक खरं ते तुम्हाला सांगते, आपली नातलग जे असतात ना नातेवाईक, आपल्या नातेवाईकांना सुद्धा क हा ठेवा. तुम्हाला सांगते जे आपले नातेवाईक असतात ना, माहेरच्या माहेर कुंड असू द्या किंवा सासर कुंड असू द्या, ती सु त्यांचं त्यांचं सुद्धा मी सांगते, जर आपल्या जीवनामध्ये जर आपण यशस्वी होत असेल किंवा आपण जीव जीवनात जर आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करत असेल किंवा आपण पुढे गेलोय ना, त्यांच्या सुद्धा तीन चिपटीची माती डोळ्यात पडते. नातेवाईकांना सुद्धा बघत नाही, तुम्हाला खरं ते सांगते, बघवत नाही. मागाय ना कुचा निंदी करायला एक नंबर असते ती. आणि करत आव हा लावते ना, करत असत्यात, तर करू द्या मरू द्या तिकडं. तर आज पियाला बोल. आणि आता मला काय म्हणते माहिती का, आता हिचं लय तोंड सुटलो, आता लय बोलायला लागले, तर मला जिथं चुकीचं वाटलं ना तिथं मी नक्कीच बोलत असते. आणि माझ्याविषयी मला माझं जाऊ द्यावं, मला किती पण बोला, मला नाही काय फरक पडत, कारण की आपण कसं आहे ना हे आपल्याला माहिती आहे, त्यामुळं आहे ना जास्त लोकांचं मनावर मी घेत नाही. पण जर लेकरांवर जर बोलत असाल ना तर मी शंभर टक्के मी बोलणार. ह्याच्याविषयी पूनमताईचं काही म मत आहे. बसली तिकडं, तिला मेहंदी लावायची, नटवायची, तिला लय केस पिकले ती, मी नटली, मी गेल्या बाराच लावली मेहंदी आणली होती तिकडं, तिचं लयच आचित्र विचित्र झालं. ती म्हणती मी ह्याच्यासारखी दिसती या ह्याच्या पिक्चर कुठला ग, जान
शक्ती कपूर जान पिक्चर मधले शक्ती कपूर, ते त्यांचे कलरचे केस होते ना तसे.
जान पिक्चर मध्ये शक्ती कपूर आहेत का नाही, त्यांची केस होती तर अशी रंगावलेली, तशी म्हणते की मी पण दिसते. तर आता तिला हे करते मी, नटवते, मेहंदी लावायची तिला, मेहंदी लावते मी. तर चला भाऊ बहिणीनं काय आज हिनं बेत बनवलाय, वांग्याचं कालवण बनवलंय वाटतं. आणि आता पुन्हा त्याच्या सासूबाईनं दिलेले आहे उसळ, कशाची मटकीची का काहीतरी दिलेली आहे, मटकी का काहीतरी आहे हो का. तर आता मटकी दिलेली आहे. आता आम्ही दोघी बहिणीच राहिलेलो आहे जेवण करायचं, बाकीच्यांनी जेवण करून डबा घेऊन गेलेले आहे. ती वांग बनवलेलं आहे असं तिनं चमचमीत झणझणीत. घेवड्याची शेंग बी तिनं करायला काढली होती, पण काही टायमापर्यंत झाली नाही वाटतं. चपात्या केलेल्या आहेत टोपलं भरून. आता हो का एवढ्यात आम्ही दोघं हो का एवढ्या चपात्या शिल्लक खायच्यात. मग आता आम्ही एवढे दोघी खाणार आहे का? नाहीच खाणार ना. मग लेकरं बाळा जर तुम्हाला सांगते पाच वाजता भुके जण आली तर खाते ती आपली, बसली बस येते ती, जेवण करते ती, आराम घेते ती जरा. आणि अभ्यास तर भरपूर असतो त्यांना, त्यांचं ते अभ्यास करत बसले असते. चला भाऊ बहिणींनो, मग जे माझे चांगले कमेंट करतात का नाही त्या भावा बहिणींना मनापासून धन्यवाद बरं का. भावा बहिणी तुम्ही काय मनाला लागून घेऊ नका, पण हे चार दोन आहेत ना, आहेत ते चार दोन आले ते, त्यांना कितीही बोलायचा प्रयत्न केला ना ती काही नाही त्यांना समजत. पण आपल्याविषयी बोलू द्या. आता आम्ही व्हिडिओ बनवतो म्हटल्यानंतर ना एवढं तेवढं तर सहन करावंच लागणार आहेत काही गोष्टी. पण तुम्ही लेकरांवरती काही गोष्टी बोलतात त्यामुळं पण काही गोष्टी बोलाव्या लागत्यात, त्यामुळं मी बोलली.
होय मॅडम, मॅडम आमची
एस एस
जरा हा ना सुशिक्षित.
जमाने का दस्तूर क्या है?
क्या है?
कुछ नहीं है.
बहुत कुछ है, <laughs> बहुत कुछ है.
अजिबात कुछ नहीं.
तर चला मग भाऊ बहिणींनो, या तुम्ही पण काय खाल्लं ते पण सांगा, जेवण करायला या. जेवते, तिला मेहंदी लावते आता. चला मग, बाय बाय.
मेहंदी लावलंय.